वर्ध्याच्या आर्वी येथील तुषार नंदनवार याने दाखवून दिले की मनात जिद्द असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतरही छोट्या पगाराच्या नोकरीत स्वतःला सीमित न ठेवता त्याने स्वतःच्या मेहनतीने लाखो रुपये कमवलेले आहे. तुषार नंदनवार सुरुवातीला पुण्यात नोकरी करत होता, पण पगाराने तो समाधानी नव्हता. म्हणून त्याने गावाकडे येऊन साऊथ इंडियनचे दुकान सुरू केले. दिवसाला फक्त 3 तास दुकान सुरू असून यातून तो महिन्याला 1.5 लाख रुपये कमवतो. घरच्या शेतीत सतत नापीक पाहून आणि वडिलांना हताश झालेले पाहून त्याने आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा निर्णय घेतला. अर्धा एकर जागेत सुरुवातीला 500 ड्रॅगन फ्रूटची झाडे लावून तुषारने यशस्वी प्रयोग केला. एकाच वर्षात त्याला चांगला नफा मिळाला आणि त्याने 5000 नवीन झाडांची लागवड केली. या आधुनिक पद्धतीने ड्रॅगन फ्रूटची शेती करत त्याची कमाई लाखोमध्ये जाणार आहे. पारंपरिक शेतीला फाटा देत मेहनती युवकाने नवीन प्रयोगातून स्वतःचं यश निर्माण केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव तुषार नंदनवार आहे. मी एक BE मेकॅनिकल इंजिनियर आहे. 2018मध्ये माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. त्यानंतर मी गव्हर्नमेंटचं प्रिपरेशन केलं, बट 2 मार्कांनी माझी PSIची एक्झाम राहून गेली. त्यानंतर मग काय करायचं, कोविड लागला, मग एक्झाम्स काही झाल्या नाही. मग त्यामुळे मी पुण्याला गेलो. पुण्याला 2 वर्ष जॉब केला. जॉबमध्ये 2 वर्ष जॉब केल्यानंतर मला असं कळलं की आपली इथे ग्रोथ नाही आहे आणि आपण याच्यासाठी नाही बनलो आहे, नवीन काहीतरी करायचं म्हणून मग मी माझ्या गावाला उद्योग सुरू केला, साऊथ इंडियन सेंटर ओपन केलं. आणि माझ्याकडे शेती असल्यामुळे मग म्हटलं शेतीमध्ये आपण काहीतरी नवीन करायला पाहिजे. मग यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ बघितले, लोकांना भेटी दिल्या, त्याचा अभ्यास घेतला पूर्णपणे. मग मी ठरवलं की ड्रॅगन फ्रूट आपण लावायचं. ड्रॅगन फ्रूट लावायचं तर मग घरच्यांचा सपोर्ट नव्हता, लोकांचा सपोर्ट नव्हता, आपल्याकडे होणार नाही, असं नाही तसं नाही. तर त्यामुळे मग मी म्हटलं आपण थोड्या प्रमाणात तरी लावायचं. मग त्या लास्ट इयरला जुलैमध्ये मी या ड्रॅगन फ्रूटची लागवड केली. आता 11 महिने होऊन 12 महिने होऊन राहिले माझ्या प्लॉटला. मला पहिल्याच वर्षी चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंग निघालं आणि बऱ्यापैकी उत्पन्न निघत आहे. ही माझ्या फ्रूटची साईज आहे. जवळपास एका फ्रूटचं वजन अर्धा किलोच्या जवळपास आहे, अर्धा किलो प्लस पण जाते काही काही फ्रूट. आणि मार्केटला याचे बऱ्यापैकी रेट मिळतात, 130 ते 140 रुपयेपर्यंत हा रेट मिळतो. आणि बाकी पिकापेक्षा, पारंपरिक शेतीपेक्षा ड्रॅगन फ्रूटची शेती कधी पण परवडते. लास्ट इयरला मी फक्त 250 पोल, 150 पोल लावले होते. आता यातून मला चांगलं उत्पन्न निघाल्यामुळे मी असं डिसाईड केलं की माझं जेवढं पण क्षेत्रफळ उरलेलं आहे त्यामध्ये मी पूर्ण ड्रॅगनच लावायचं. तर यावर्षी मी जवळपास 1500 पोल ॲड ऑन केले आणि टोटल माझे आता पोल 1600च्या जवळपास झालेले आहे.
वर्धावरून News Xpress साठी सतीश काळे यांची बातमी.